नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सोहमचं कॉफी डेटचं प्लॅन चालू असतं आणि त्याचवेळी तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत सोहमला ते बोलताना ऐकतो आणि त्यानंतर त्याचं कौतुक करत म्हणतो, खूप छान प्लॅन आहे कॉफी डेटचं, मग काय झाली का तयारी सुरुवात? तर सोहम म्हणतो, हो, आता तयारी पूर्ण होतच आली आहे. तर आता अद्वैत सोहमला म्हणू लागतो, तू अशीच प्लॅन करत जा, म्हणजे कसं आहे तुझ्याकडून मलाही काहीतरी शिकता येईल. आता हे ऐकताच सोहम अद्वैतला विचारतो, म्हणजे तुलाही शिकता येईल म्हणजे तुलाही जायचं आहे का कॉफी डेटवर? तर आता अद्वैत सोहमला म्हणतो की हो, माझाही असाच विचार चाललाय की खरीला घेऊन कुठेतरी कॉफी डेटवर जावं. आता अद्वैतचं हे बोलणं रोहिणी आत्या आणि नैनाने ऐकलेलं असतं. आता अद्वैतच्या तोंडून कलाला कॉफी डेटवर घेऊन जाणं आहे हे ऐकताच त्या दोघींनाही धक्का बसतो. नैना म्हणते, यांची गाडी तर सुसाट चालू आहे. तर रोहिणी आत्या म्हणतात, परंतु त्या गाडीचा ब्रेक कसा फेल करायचा हे तर माझ्याच हातात आहे. नैना विचारते, म्हणजे? तर रोहिणी आत्या म्हणतात, आलेच मी. आता नैनाही रोहिणी आत्यांच्या मागे मागे जाऊ लागते. तर इकडे राहुल अद्वैतला कॉफी डेटबद्दल सगळं काही सांगत असतो. तर दुसरीकडे नैना रोहिणी आत्यांना विचारते, मम्मा सांगा ना नक्की काय प्लॅन चालू आहे? रोहिणी आत्या म्हणतात, मी आता बिझी आहे, आपण नंतर बोलू. नैना म्हणते, मम्मा मलाही सांगा ना, मी सुद्धा तुमच्या प्लॅनमध्ये सहभागी होते, म्हणजे कसं आहे ना तुम्हालाही माझी मदतच होईल. रोहिणी आत्या म्हणतात, बरं ठीक आहे. असं म्हणत आता रोहिणी आत्या एक डब्बा घेऊन येतात. नैना विचारते, ही कशाची डब्बी आहे? रोहिणी आत्या म्हणतात, झोपेच्या गोळ्या अगदी स्ट्रॉंग आहेत आणि या गोळ्या मी जपून ठेवल्या आहेत, म्हणजे अशा काही प्रसंगाला त्या उपयोगीही पडतील. तर आता नैना विचारते, म्हणजे तुमच्या डोक्यात काय प्लॅन आहे? रोहिणी आत्या म्हणतात की हे नक्की कॉफी डेटसाठी कुठे जाणार आहेत हे एकदा कळालं की तिथे असणाऱ्या एखाद्या वेटरला गाठायचं आणि त्याच्या मदतीने त्या कॉफीमध्ये या गोळ्या मिक्स करायच्या, म्हणजे आपल्या सगळं काही मनासारखं होईल. तर नैना म्हणते, सगळं काही ठीक आहे, परंतु यामुळे कॉफी कडू नाही का लागणार? रोहिणी आत्या म्हणतात, कॉफी कडूच असते, एवढं तरी माहीत आहे ना? नैना म्हणते, हो हो, विसरूनच गेले होते. रोहिणी आत्या म्हणतात, बरं जा आता तू तुझ्या कामाला जा, कारण मला माझं प्लॅन करून दे. असं म्हणत आता रोहिणी आत्या नैनाला रूमच्या बाहेर घालवतात. तर दुसरीकडे अद्वैतने कॉफी डेटचं प्लॅन केलेलं असतं आणि आता कलाला तो कॉफी डेटवर घेऊन निघालेला असतो, परंतु कलाचा काही मूड नसतो. अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं? मी एवढं छान प्लॅन केलंय आणि तू आता नकार देतेस. कला म्हणते, चांदेकर हे सगळं काही मला नाही आवडत रे. अरे कॉफी डेट म्हणजे अशी असते. अद्वैत म्हणतो, कला नक्की तुला काय म्हणायचं आहे? कला म्हणते, कॉफी डेट म्हणजे अशी असावी की जिथे कोणीही नसावं, फक्त त्या दोन व्यक्ती असावेत ज्यांनी एकमेकांकडे पाहत, एकमेकांना ओळखत आणि एकमेकांशी भरभरून बोलून आपली कॉफी डेट सेलिब्रेट करावी. तिथे कोणीही नसावं, फक्त शांतता असावी आणि त्या ठिकाणी त्या दोघांसाठी एकमेकांना वेळ देता यावा अशी असावी कॉफी डेट. तर अद्वैत म्हणतो, मी तर तुझ्यासाठी एवढं छान रेस्टॉरंट बुक केलं आहे. तर कला म्हणते, परंतु त्या महागड्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन 400-500 रुपयाची कॉफी पिण्यात कसला आला आनंद? मला तर ती कॉफी आवडणारही नाही आणि मी तर पिणारही नाही. तुला जायचं आहे ना कॉफी डेटवर, तुझं तू जा, मी काही तुझ्यासोबत येणार नाही. असं म्हणत आता कला कॉफी डेटला जाण्यासाठी नकार देत असते. आता यांचं प्लॅन नक्की कुठेपर्यंत जाते हे सगळं काही नैना ऐकत असते. नैना मनाशीच म्हणते, हे नक्की कुठे कॉफी डेटला जाणार आहेत हे तर मला ऐकावंच लागेल, तेवढीच मॉम इन लॉला मदतही होईल. आता नैना कला आणि अद्वैतचं बोलणं ऐकत असते, परंतु कलाने कॉफी डेटला जाण्यासाठी नकार दिला आहे हे ऐकल्यानंतर नैना म्हणते, काय आता ही कला कॉफी डेटला जाण्यासाठी नकार देत आहे, मग आमच्या प्लॅनचं काय होणार? तर दुसरीकडे अद्वैत कलाची समजूत घालण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कला काही ऐकून घ्यायला तयार नसते. कला म्हणते, नाही, मी तुझ्यासोबत कुठेही कॉफी डेटला येणार नाही, मला उगाच असा खर्च केलेला आवडत नाही आणि ते माझ्या मनाला पटतही नाही, त्यामुळे प्लीज मला तरी वाटते की कॉफी डेट ही दोघांसाठी असावी आणि कॉफी डेटसाठी एवढ्या रेस्टॉरंटमध्ये जायची काहीही गरज नाही. रस्त्याच्या कडेने निवांत फिरणं, कुठल्या तरी चहाच्या टपरीवर जाऊन चहा पिणं आणि त्याच आठवणी मनात साठवणं, जेणेकरून म्हातारपणी जेव्हा गप्पा मारत असू त्यावेळी आपल्याला त्या आठवणी आठवतील, असं म्हणत कला शांतच होते. परंतु अद्वैत मात्र कलाला काहीच बोलत नाही. आता कला कॉफी डेटसाठी नकार देते आणि म्हणूनच अद्वैतची थोडी चिडचिड झालेली असते. आता त्याचवेळी तिथे रोहिणी आत्या येतात आणि म्हणतात, काय मग काय चाललं आहे प्लॅन? तर नैना म्हणते, मॉम इन लॉ यांचं तर कॉफी डेटला जाणं कॅन्सल झालं आहे, आता काय करायचं? त्यांना असं वाटते की कॉफी डेट इथल्या इथेच करावी. आता मात्र रोहिणी आत्यांना काहीच सुचत नसतं. त्याचवेळी अद्वैत रागानेच तिथून निघून जातो. आता रोहिणी आत्या आणि नैना गाडीच्या मागे लपतात, तर दुसरीकडे कला ही आउट हाऊसमध्ये निघून जाते. तर रोहिणी आत्या विचार करू लागतात की आता काय करावं. नैना म्हणते, मम्मा आता काय करावं? तर रोहिणी आत्या म्हणतात, चल आता आपल्याला दुसरा प्लॅन करावा लागेल. तर इकडे सोहमच्या कॉफी डेटचा प्लॅन पूर्ण झालेलं असतं आणि त्या संदर्भात तो फोनवर बोलत असतो. अद्वैत तिथे येतो. अद्वैतची चिडचिड झालेली पाहून सोहम विचारतो, दादा नक्की काय झालंय, तू एवढा का चिडलायस? तर आता अद्वैत सोहमला म्हणू लागतो, चिडू नको तर काय करू, मला काहीच कळत नाही. सोहम, अरे खरंच तू लकी आहेस, तुला एवढी छान बायको मिळाली आहे. तू जिथे तिला कॉफी डेटला घेऊन जाशील तिथे ती यायला तयार आहे. नाहीतर ही खरे तिच्यासाठी एवढं छान रेस्टॉरंट बुक केलं आणि म्हटलं चल आपण कॉफी डेटला जाऊ, तर नाही म्हणे, एवढ्या महागड्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन खर्च करणं मला आवडणार नाही, त्यापेक्षा इथेच आऊट हाऊसमध्ये आपण कॉफी डेट सेलिब्रेट करू किंवा रस्त्याच्या कडेने चालत एखाद्या टपरीवर जाऊन चहा पिऊ.
तिच्यासाठी एवढा छान प्लॅन केला होता, परंतु ती काही यायला तयार नाही. सोहम म्हणतो, ठीक आहे ना, तिला जर वाटत असेल की तुम्ही इथेच कॉफी डेट सेलिब्रेट करावी तर तुम्ही आउट हाऊसमध्येही करू शकता. तर अद्वैत विचारतो, काय? सोहम म्हणतो, हो ना, खूप छान अशी लायटिंग कर, तुझ्या हातची कॉफी बनव आणि तुमच्या दोघांची कॉफी डेट सेलिब्रेट करा. आता सोहमचा हा प्लॅन अद्वैतलाही पटलेला असतो. अद्वैत विचारतो, मग त्यासाठी आता मला? सोहम म्हणतो की हो, तुला तिथे जाऊन खूप छान लायटिंग करावी लागेल, डेकोरेशन करावं लागेल आणि तसंही आपल्याकडे डेकोरेशनचं सामान आणि लायटिंगचं सामान आहेच, तुला जे काही हवं आहे ते तू घेऊन जा आणि त्यानुसार तू प्लॅन कर. आता अद्वैतलाही तो प्लॅन पटलेला असतो. अद्वैत म्हणतो, आत्ताच मी तयारीला लागतो. तर दुसरीकडे रोहिणी आत्या म्हणतात, यांना आऊट हाऊसमध्ये आता कॉफी डेट सेलिब्रेट करायची आहे ना, मग ठीक आहे, अद्वैत जाऊन डेकोरेशन करेल, तिथे लाईट्स लावेल आणि मी जाऊन वायर कट करेन, म्हणजे शॉर्ट सर्किट धमाका होईल. तर आता नैना म्हणते, हो खरंच खूप छान प्लॅन आहे. तर आता रोहिणी आत्या नैनाला म्हणतात की आता सगळं काही आपल्याला आपल्या प्लॅननुसार करावं लागेल. तर दुसरीकडे अद्वैत सगळं काही डेकोरेशनचं सामान घेऊन आऊट हाऊसच्या दिशेने निघालेला असतो. तो सर्व सामान पिशवीत भरत असतो. त्याचवेळी नैना तिथे येते आणि म्हणते, अद्वैत अरे काय करतोयस, माझी तुला काही मदत हवी आहे का? अरे बघ ना, कला किती लकी आहे, तू तिच्यासाठी एवढं छान कॉफी डेटचा प्लॅन करत आहेस आणि राहुल मात्र तो तर असं काही कधी करतच नाही. परंतु बरं ठीक आहे, तुला काही मदत हवी असेल तर सांग ना. अद्वैत म्हणतो, नाही नको, माझं मी मॅनेज करेन. तर नैना म्हणते, हो रे तू करशीलच, मला माहीत आहे आणि खात्री आहे, परंतु मला एक सांग, कला आऊट हाऊसमध्ये असताना तू कसं काय डेकोरेशन करणार आहेस? अद्वैत म्हणतो, हो हो तेही आहेच ना. तर तू एक काम करशील का, काहीतरी कारण काढून कलाला तिथून बाहेर घेऊन येशील का? नैना म्हणते, हो अगदीच, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही तुझ्या मनासारखं होईल. तर आता अद्वैत आणि नैना आऊट हाऊसच्या दिशेने निघालेली असतात. आता अद्वैत नैनाला तिच्या प्लॅनप्रमाणे कलाला रूममधून बाहेर काढायला सांगतो. तर नैना नाटक करत म्हणते, राहुल अरे प्लीज माझ्याशी भांडू नकोस, मी तुला किती समजून घेण्याचा प्रयत्न करते, परंतु तू मात्र माझं समजून घेत नाहीयेस. राहुल अरे तू असं वागशील असं मला कधी वाटलंही नव्हतं, तू असं का वागतोय सांग ना. अरे तू असं वागणं खूप चुकीचं आहे, आता तर मला सगळ्यांना सांगावंच लागेल की तू किती चुकीचा वागतोयस. राहुल हे मला चालणार नाही, असं म्हणत ती जोरजोराने राहुलशी बोलण्याचं नाटक करत असते. आणि हे सगळं काही ऐकल्यानंतर कला बाहेर येईल याची तिला पूर्ण खात्री असते. आता कला बाहेर येत आहे हे पाहताच नैना फोन कानाला लावते आणि राहुलशी भांडण्याचं नाटक करत असते. कला विचारते, ताई अगं काय झालंय? नैना म्हणते, राहुल मी तुझ्याशी नंतर बोलते, असं म्हणत ती रागानेच फोन कट करण्याचं नाटक करते. आता कलाला खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे अद्वैत रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो.
तर दुसरीकडे नैना ही कलाला म्हणते, कला अगं मी काय करू मला काहीच कळत नाही. कला विचारते, नक्की काय झालंय ताई, सांग ना, तू प्लीज मला सांगशील का, तू राहुलशी का भांडत होतीस, का भांडण झालंय का तुमच्यामध्ये? नैना म्हणते की हो, राहुलचं आणि माझं भांडण झालं आहे. आता मात्र कलाला धक्काच बसतो. कला विचारते का, कशावरून? तर त्याचवेळी आता अद्वैतला रूममध्ये जायचं असतं आणि म्हणूनच नैनाही कलाला मिठी मारण्याचं नाटक करते आणि म्हणते, कला अगं तूच मला समजून घेऊ शकतेस, खरोखर राहुलचं वागणं मला आता पटत नाही आहे, त्याच्या वागण्याचा खूप त्रास होत आहे. कला विचारते नक्की काय झालं आहे? तर नैना म्हणते की राहुल रात्री अपरात्री उशिरा घरी येतो आणि विचारलं तू कुठे होतास तर त्याचं खरं उत्तरही देत नाही आहे. तो आजकाल बाहेरच्या मुलींसोबत जास्त टाईमपास करत असतो. मी घरात असतानासुद्धा त्याला माझ्यापेक्षा दुसऱ्या मुली महत्त्वाच्या वाटत आहेत. आता हे ऐकल्यानंतर कला विचार करू लागते. रोहिणी आत्या म्हणतात, वा खूप छान, हे काम तर तुला अगदी परफेक्ट जमतंय. आता कला आणि नैनाचं बोलणं चालू असतानाच रोहिणी आत्यासुद्धा आउट हाऊसच्या दिशेने निघतात. तर दुसरीकडे आता अद्वैत आउट हाऊसमध्ये येतो आणि त्याच्या प्लॅनप्रमाणे सर्व डेकोरेशन करायला सुरुवात करतो. आता हे सर्व काही रोहिणी आत्या खिडकीतून पाहत असतात. आता अद्वैतने खूप छान अशी लायटिंग केलेली असते आणि त्यानंतर तो फुगे फुगवत असतो. हे सर्व दृश्य रोहिणी आत्या पाहत असतात. तर त्यानंतर अद्वैतने गुलाबाच्या पाकळ्याही आणलेल्या असतात. आता अद्वैत त्या गुलाबाच्या पाकळ्या टेबलवर पसरवतो आणि खूप छान अशी रूम डेकोरेट करतो. आता ती पूर्ण रूम डेकोरेशन झाल्यानंतर अद्वैत लाईट बंद करतो आणि फक्त डेकोरेशन कसं झालं आहे हे पाहत असतो. परंतु अद्वैत मात्र स्वप्नामध्ये पूर्णपणे रंगून गेलेला असतो. आता अद्वैत आणि कलाच्या कॉफी डेटला सुरुवात झालेली असते. अद्वैतने खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं आणि कलाला तिथे बोलावलेलं असतं. आता कला त्या ठिकाणी येते. अद्वैतने केलेलं डेकोरेशन पाहून कलाचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर अद्वैत हात हातात देत कलाला आतमध्ये बोलावून घेतो आणि त्यानंतर अद्वैत आणि कला डान्स करू लागतात. आता कला ही अद्वैतच्या मिठीत असते. तर त्यानंतर कला ही अद्वैतला बसायला सांगते. तर अद्वैतने कलासाठी स्पेशल कॉफी बनवलेली असते. आता दोघंही कॉफी एन्जॉय करतात आणि त्यानंतर त्यांच्या गप्पा चालू असतात. अद्वैत गप्पा मारत असतो आणि कला अगदी त्याच्यामध्ये हरवून गेलेली असते. अद्वैत आणि कलाच्या गप्पा चालू असतात. तर त्यानंतर नकळतच कला ही अद्वैतच्या खांद्यावर डोकं टेकते आणि शांत अद्वैतच्या मिठीत पडून असते आणि अद्वैतही कलाला मिठीत घेतो. तर त्याचवेळी अद्वैतचा तोल जातो आणि अद्वैत स्वतःला सावरून पाहतो तर तिथे काहीच नसतं, कारण ते फक्त अद्वैतचं स्वप्नच असतं. आता संपूर्ण डेकोरेशन झाल्यानंतर अद्वैत तिथून निघून जातो. आता रोहिणी आत्या त्या संधीचा फायदा घेत रूममध्ये येतात. तर इकडे कला ही नैनाला म्हणते, ताई आत्तापर्यंत मी तुला खूप मदत केली, परंतु प्रत्येक वेळी तू माझा विश्वासघात केलास, तू माझ्या भावनांशी खेळली आहेस, मग आता मी तुला कशी मदत करू सांग ना. आता कलाचं हे बोलणं ऐकून नैना मनाशीच म्हणते, कला अगं तुझी मदत घ्यावी एवढी माझ्यावर वाईट वेळ आलीच नाही आहे, परंतु हे सगळं काही आमच्या प्लॅननुसार व्हावं म्हणून मला नाटक करावं लागतंय. कला विचारते, काय झालंय ताई, कसला विचार करतेस? तर नैना म्हणते, कला, अगं प्लीज तू मला असं एकटं पाडू नकोस. अगं मला माहीत आहे मी आत्तापर्यंत चुका केल्या आहेत, परंतु आता मी खरंच खरं बोलत आहे. राहुलचं वागणं मला पटत नाही आहे. प्लीज मला मदत कर ना. कला म्हणते, हो, परंतु मी तुला काय मदत करू सांग ना. मी राहुलशी बोलू का? परंतु नाही. अगं ताई, हा तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. हे प्रश्न तुमचे तुम्हालाच मिटवावे लागतील. तू राहुलशी निवांत बोल, राहुलला समजाव, म्हणजे राहुल नक्कीच ऐकेल. परंतु नैना मुद्दामहून नाटक करत म्हणते, नाही गं कला, राहुल माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. खरं तर तो माझ्याशी बोलायलाही बघत नाही. मी जर त्याला काही सांगायला गेले तर तो ऐकूनच घेत नाही आहे. मग मी काय करू सांग ना. आता कला विचार करू लागते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या प्लॅनप्रमाणे त्या रूममध्ये जातात आणि तिथे असलेल्या लायटिंगची पिन काढतात आणि त्यानंतर वायर एक्सचेंज करतात आणि त्यानंतर पुन्हा एकदा ती पिन बोर्डला लावून ठेवतात, म्हणजे अद्वैतला काहीच संशय येऊ नये. आता अद्वैत आणि कला त्या ठिकाणी येण्या अगोदरच रोहिणी आत्या तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु त्याचवेळी आता रोहिणी आत्यांचा पदर दरवाजाच्या कडीमध्ये अडकतो आणि त्यामुळेच रोहिणी आत्यांना जाता येत नाही. आता रोहिणी आत्या पदर सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु पदर काही येत नाही आणि शेवटी नाईलाजाने रोहिणी आत्या जोरातच पदर ओढतात आणि तिथून निघून जातात. आता इकडे नैनाही कलाला विनंती करत असते. तर कला म्हणते, ताई मी तुझ्यासाठी एक करू शकते. राहुलशी मी नाही बोलू शकत, परंतु चांदेकरला सांगू शकते. तर नैना म्हणते, बरं ठीक आहे, तू सांगशील ना अद्वैतला? कला म्हणते की हो, मी नक्कीच सांगेल. तर नैना म्हणते, परंतु अद्वैतचा तो ऐकेल का? तर आता कला म्हणते की हो, मला खात्री आहे की चांदेकरचं नक्कीच राहुल ऐकेल, परंतु आता तू जा आणि आराम कर. तर आता तिथून रोहिणी आत्या जात असतात आणि कला तिथून वळून पाहणार म्हणून नैनाही कलाच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणू लागते, कला thank you so much. अगं तुझ्या बोलण्याने मला खरंच खूप आधार मिळाला आहे आणि मला खात्री आहे की अद्वैतचं नक्कीच राहुल ऐकेल. कला म्हणते, ताई आता तू जाऊन आराम कर. आता नैना तिथून निघून जाते, परंतु कलाच्या मनात विचार येतो की नैना ताई अशी का वागत आहे? तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अद्वैत कलाला आऊटहाऊसमध्ये घेऊन येतो. कला विचारते, काय झालंय चांदेकर, तू मला इथे का बोलावलंयस? तर अद्वैत म्हणतो, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तर आता रोहिणी आत्या आणि नैना हे सगळं काही दृश्य पाहत असतात. तर अद्वैत म्हणतो, तू बस. असं म्हणत आता अद्वैत लाईट चालू करण्यासाठी जातो, परंतु हे सगळं काही पाहत असताना रोहिणी आत्यांना आनंद झालेला असतो. तर आता रोहिणी आत्या म्हणतात, आता धमाका होणार. आता अद्वैत या सगळ्यातून कसा वाचेल, कला अद्वैतला कशाप्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.